नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. गुडघेदुखीच्या त्रासाने तुम्ही कंटाळून गेलेला आहात, गुडघ्यामधली गादी कमी झालेली आहे, मणक्यामध्ये गॅप आहे किंवा मणक्यामधली गादी जी आहे, मणक्यामधली जी चकती आहे ती खराब झालेली आहे, ती दबलेली आहे किंवा सांध्यांमधलं वंगण तुमच्या कमी झालेलं आहे किंवा तुम्हाला वातीचा त्रास आहे. गुडघ्यामधली गादी 100% भरून येते, त्याचबरोबर मणक्यामधली चकतीसुद्धा दुरुस्त होते, मणक्यातला गॅपसुद्धा 100% भरून येतो, तोही तुम्हाला या चित्रामध्ये दिसणाऱ्या झाडाच्या सालीने. या झाडाची साल नारळाच्या पाण्यात सांगितलेल्याप्रमाणे जर तुम्ही 11 दिवस घेतली तर तुमचं वय कितीही असू द्या, तुमच्या गुडघ्यामधली गादी तुम्हाला पूर्णपणे दुरुस्त झालेली दिसेल, सांध्यांमधलं वंगण तुम्हाला वाढलेलं दिसेल. त्यामुळं सांधे जे चमकतात आपले, सांधेदुखीचा जो त्रास होतो तो त्रास तुमचा पूर्णपणे निघून जातो. कंबरदुखीचा त्रास असेल किंवा हाडाशी संबंधित तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या समस्या असतील, हाडांमध्ये कटकट आवाज येत असेल, ते 100% तुमचं बरं होतं आणि तेही या साध्या उपायाने. तर ही जी साल तुम्हाला दिसते ही अत्यंत चमत्कारिक साल आहे. आता तुम्ही म्हणाल हे झाड आमच्याकडे उपलब्ध होतं की नाही, आम्हाला ही साल कुठून मिळेल? तर या झाडाची साल तुम्हाला प्रत्येक आयुर्वेदिक दुकानामध्ये सहजरित्या उपलब्ध होते. ताजी साल असेल तर तुम्हाला याचा जो रिझल्ट आहे तो 7च दिवसामध्ये मिळतो. 7 दिवसामध्ये तुम्ही अगदी ठणठणीत बरे व्हाल, इतका ही चमत्कारिक साल आहे. जर तुम्हाला ताजी साल मिळाली नाही, जर तुम्हाला सुकी साल मिळाली किंवा याची पावडर मिळाली तरीही त्याचा तुम्हाला फायदा होतोच, 100% तुम्ही बरे होता. त्यासाठी तुम्हाला फक्त 11 दिवस हे घ्यावं लागतं आणि त्यानंतर तुम्ही अगदी ठणठणीत बरे व्हाल, इतकी ही चमत्कारिक वनस्पती आहे. तर ही साल कोणती आहे, याचा वापर कसा करायचा आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तेव्हा हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. अगदी नैसर्गिक रीतीने तुम्ही गुडघ्यामधली गादी वाढवू शकता, मणक्यामधले तुमच्या गादी चकती तुम्ही वाढवू शकता, गॅप भरून आणू शकता आणि सांध्यांमधलं वंगणसुद्धा वाढवू शकता. त्यामुळं हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि एक लाईक अवश्य करा. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला फक्त 2 गोष्टी लागतात ज्या सहजरित्या आपल्याला उपलब्ध होतात. यामधली ही जी पहिली गोष्ट आहे ती आहे ही साल. तर ही जी साल आहे ती आहे अर्जुन या वृक्षाची साल. अर्जुन हा वृक्ष, त्याला आपण अर्जुनाची साल किंवा अर्जुन साल असं म्हणतो. तर तुम्हाला ही ताजी मिळाली तर ताजी अवश्य वापरा. ताजीमध्ये अजून तुम्हाला चांगल्या रीतीनं क्विक फरक पडतो. आणि जर तुम्हाला ताजी मिळाली नाही तर याची पावडर तुम्हाला आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळते, त्याचाही वापर कसा करायचा आहे मी तुम्हाला सांगणार आहे. दुसरी गोष्ट याच्यासाठी जी आपल्याला लागते तर ती आहे नारळ. नारळ आपल्याला ओलं नारळ असेल तर अत्यंत उपयुक्त. जर ओलं नारळ नसेल तुमच्याकडे तर सुकलेलं नारळही तुम्ही वापरू शकता. सुकलेल्या नारळातलं पाणी किंवा ओल्या नारळातलं पाणी, ओल्या नारळातलं असेल तर त्यामध्ये अजून तुम्हाला चांगले घटक मिळतात. तर काय करायचं आहे, अर्धा ग्लास पाणी आपल्याला नारळातलं काढून घ्यायचं आहे.
आणि त्या पाण्यामध्ये या अर्जुन वृक्षाची जी साल आणलेली आहे आपण, ही साल साधारणतः 2-3 सेंटीमीटरचा तुकडा, अंदाजे कमी जास्त प्रमाण झालं तरी काय हरकत नाही, अंदाजे आपल्याला ते साल त्याच्यामध्ये टाकायचे, ओली साल असेल तर, आणि त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. हे मिक्सरमधून काढून घेत असताना तुम्ही पाहाल तर नारळाचं जे पाणी आहे ते पूर्ण दुधासारखं होतं, पांढरं. हे जे औषधी आहे ती तुमच्या सांध्यातलं वंगण वाढवण्यासाठी, सांध्यातला गॅप भरून आणण्यासाठी, सांध्यातली गादी भरून आणण्यासाठी अत्यंत दिव्य औषधी तयार होते. तर चांगल्या रीतीने मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि नंतर गाळून घ्यायचं आहे आणि सकाळी उपाशीपोटी आपल्याला हे जे मिश्रण आहे अर्धा ग्लास, हे आपल्याला उपाशीपोटी प्यायचं आहे. अर्धा तास काही खायचं नाही, त्यानंतर तुम्ही अर्ध्या तासाने तुमचा जो आहार आहे तो तुम्ही करू शकता. सलग तुम्हाला हे 11 दिवस करायचं आहे. 7 दिवसामध्ये तुम्ही ठणठणीत बरे व्हाल, ओली साल असेल तरीही तुम्हाला 11 दिवस करायचं आहे, पुन्हा तुम्हाला ती समस्या अजिबात जाणवणार नाही. आता ज्यांना ही ओली साल उपलब्ध होणार नाही त्यांनी काय करायचं आहे, तर नारळाचं पाणी तुम्हाला अर्धा ग्लास घ्यायचंच आहे. ओल्या नारळातलं असेल तर उत्तम, ते पाणी तुम्ही अर्धा ग्लास घ्या. त्यामध्ये या अर्जुन सालेची जी पावडर आहे ती तुम्हाला कुठल्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये मिळेल, ती तुम्ही आणा आणि 1 चमचाभर अर्जुन सालेची पावडर नारळाच्या पाण्यामध्ये मिक्स करायची आहे आणि त्याला चांगल्या रीतीने मिक्सरमधून काढायचं आहे. मिक्सरमधून याच्यासाठी काढायचं आहे की ते चांगल्या रीतीनं मिक्स होईल. चांगल्या रीतीनं तुम्ही ते मिक्सरमधून काढल्यामुळं त्याचे जे घटक आहेत ते पूर्ण पाण्यामध्ये मिक्स होतील. त्यानंतर त्याला तुम्ही गाळून घ्या आणि त्यानंतर ते पाणी तुम्ही सलग 11 दिवस सकाळी उपाशीपोटी प्या. तुमचं वय कितीही असू द्या, तुमचे गुडघेदुखीचा त्रास पूर्णपणे बंद होतो, सांध्यातलं वंगण वाढतं, हाडांमध्ये जो कटकट आवाज होतो तो बंद होतो, मणक्यातला गॅपसुद्धा तुमच्या पूर्णपणे भरून येतो. गॅप जर जास्त असेल तर थोडं जास्त दिवस तुम्ही त्याचा वापर करा, म्हणजे 18 ते 20 दिवस तुम्ही त्याचा वापर करा, 100% तुम्हाला त्याचा फरक पडतो. मणक्यातली चकती तुमच्या खराब झालेली असेल तर तीसुद्धा भरून येते. इतकी ही दिव्य औषधी आहे. तुम्ही याचा वापर करून बघा, तुम्हाला दवाखान्यामध्ये ज्या गोष्टीनं फरक पडला नाही त्या गोष्टीचा फरक तुम्हाला या औषधाने पडलेला दिसेल. इतकी ही चमत्कारिक वनस्पती आहे. तर तुम्ही याचा अवश्य वापर करा. गरजू लोकांना तुम्ही अवश्य पाठवा, कारण खूप लोक त्रासलेले असतात, गोळ्या औषधं खाऊन काही फरक पडत नाही आणि मग फार त्रास त्यांना होत असतो. तर अशा लोकांपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ अवश्य शेअर करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला साधारणतः 100-150 रुपये पण खर्च येणार नाही. इतका स्वस्तामध्ये तुमच्या गुडघेदुखीचा, मणकेदुखीचा, कंबरदुखीचा, पाठदुखीचा किंवा हाडाच्या प्रत्येक आजाराचा तुम्हाला इथं 100% फरक पडतो. तर हा उपाय तुम्ही अवश्य शेअर करा आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.